नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, महाटीईटीची अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या अंतिम उत्तरसूची अनुसार फायनल जो रिझल्ट आहे किंवा जो काही टीईटीचा रिझल्ट आहे तो डिक्लेअर केला जाणार आहे. आता या अंतिम उत्तरसूची अनुसार आणि जी पहिली उत्तरसूची होते तर याच्यामध्ये पहा थोडासा पहा फरक आहे. काही प्रश्न पहा रद्द करण्यात आले आहेत, काही प्रश्नांची उत्तरे पहा दोन दोन पर्यायामध्ये पहा बदलण्यात आले आहेत. याच्यामुळे या ठिकाणी तुमच्या जो मार्क आहे त्याच्यामध्ये पहा नक्कीच पहा बदल होणार आहे. आता नेमके कोणकोणते पहा प्रश्न आहेत की जे प्रश्न पहा रद्द झालेले आहेत आणि कोणत्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये पहा बदल करण्यात आलेला आहे, तर हे या ठिकाणी आपण पाहूया. तर पहा या ठिकाणी पहिला पेपर आहे. पहिल्या पेपरमध्ये मराठी, हिंदी या भाषेमध्ये किंवा इंग्रजी या भाषेमध्ये कोणत्याही प्रश्नाच्या उत्तरामध्ये पहा बदल करण्यात आलेला नाही. परंतु पहा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा जो विषय आहे याच्यामध्ये पहा एक प्रश्न पहा रद्द करण्यात आलेला आहे आणि एका प्रश्नाच्या उत्तरात पहा बदल झालेला आहे, म्हणजे ज्याची दोन उत्तरे पहा बरोबर असतील. तर हा जो काय प्रश्न आहे पहा, वर्तनाला दिशा देणे म्हणजे प्रेरणा, या प्रेरणा चक्रामधील घटकांचा योग्य क्रम कोणता, तर याचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 हे पहा होतं. परंतु आता या फायनल आन्सर की अनुसार मात्र या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी म्हणजे हा जो प्रश्न आहे हा प्रश्नच या ठिकाणी पहा रद्द झालेला आहे. म्हणजे आता जो काय पहा पहिला पेपर असणार आहे, पहिला पेपर हा 149 मार्काचा असणार आहे आणि मग 149 मार्कापैकी तुम्हाला 82 मार्क्स असतील तर तुम्ही या ठिकाणी कास्टमधून पहा पास असणार आहात. आणि जे विद्यार्थी पहा ओपनमधून असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी आणि ओपनसाठी पहा 89 जरी मार्क्स तुम्हाला मिळाले असतील तरीही या ठिकाणी तुम्ही पहा पात्र असणार आहात. पहा पेपर 1 साठी 149 मार्काचा हा पेपर असणार आहे, कारण जो काही प्रश्न पहा जो प्रेरणा चक्र होता तर त्यातला हा प्रश्न पहा कॅन्सल करण्यात आलेला आहे. 149 मार्क त्याच्यामुळे पहा होतील. त्यानंतर पहा जो पुढचा एक पहा प्रश्न होता की ज्याच्यामध्ये पहा आपण पहिली जी संभाव्य उत्तरसूची होती त्याच्यामध्ये पहा किशोरावस्था हे उत्तर पहा सांगितलेलं होतं आणि अंतरिम उत्तरसूचीमध्ये कुमारावस्था हे पहा हे उत्तर देण्यात आलेलं होतं. आता या आन्सर की अनुसार, फायनल आन्सर की अनुसार या प्रश्नाचं उत्तर बालकांमध्ये संवेदन, तर्क, अनुमान इत्यादीची बौद्धिक तयारी झाल्यामुळे कोणत्याही घटनेचं विश्लेषण तर्काच्या आधारे करू लागणे हे खालीलपैकी कोणत्याही विकास अवस्थेतील बालकामध्ये आढळतं. तर या प्रश्नाचं उत्तर पहा कुमारावस्था हेही आहे आणि किशोरावस्था हे सुद्धा देण्यात आलेलं आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आणि ऑप्शन क्रमांक 4 तर हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. म्हणजे जर तुमचं ऑप्शन क्रमांक 2 हे तुम्ही गोल केला असेल तरी तुमचा या ठिकाणी 1 मार्क असेल आणि एखाद्याने ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर गोल केलं असेल तरीही तुमच्या ठिकाणी उत्तर पहा बरोबर असणार आहे. म्हणजे 2 किंवा 4 यापैकी कोणताही ऑप्शन तुमचा गोल असेल तर या ठिकाणी तुम्हाला याचे पहा मार्क्स मिळतील. आता नंतर इतर जे काही विषय आहेत याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा पहा बदल झालेला नाही, त्याच्यामुळे जो काही पेपर तुमचा पहिला असणार आहे हा पहिला पेपर 149 मार्काचा असेल. कास्टसाठी पासिंगसाठी तुम्हाला 82 मार्कांची आवश्यकता असेल आणि ओपनसाठी तुम्हाला जर 89 मार्क असतील तर या ठिकाणी तुम्ही ओपन मधून पहा पात्र आहात.
त्यानंतर या ठिकाणी जो काही SST आहे पहा, सामाजिक शास्त्र हा जो विषय आहे, सामाजिक शास्त्रामध्ये पेपर 2 मध्ये पहा मराठी भाषेमध्ये एक प्रश्न पहा डाऊटफुल होता आणि या ठिकाणी बघा तरंगिणी, तरंगिणी हे उत्तर मी सुद्धा पहा सांगितलेलं होतं आणि याचं उत्तर पहा पहिल्या आन्सर की मध्ये पहा रत्नाकर हे दिलेलं होतं आणि आता या फायनल आन्सर की मध्ये पहा याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे, म्हणजे तरंगिणी हे सुद्धा उत्तर या ठिकाणी बरोबर आहे आणि रत्नाकर हे सुद्धा बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आणि 3 तर हे दोन्ही उत्तरे पहा बरोबर आहेत. म्हणजे तुमचं उत्तर 2 असेल तर तुम्हाला 1 मार्क आहे आणि जर या ठिकाणी तुमचं उत्तर 2 नसेल आणि ऑप्शन क्रमांक 3 तुम्ही दिला असेल तरीही तुमच्या ठिकाणी मार्क असणार आहेत. म्हणजे हा बदल या ठिकाणी पेपर 2 मध्ये मराठी विषयामध्ये पहा झालेला आहे. त्यानंतर जो काय बालमानसशास्त्र विषय आहे पहा पेपर 2 मध्ये कोणत्याही प्रकारचा बदल या ठिकाणी पास झालेला नाही. बालमानसशास्त्रामध्ये सगळे प्रश्न या ठिकाणी आहेत तसेच त्यांची उत्तरे पहा ठेवलेली आहेत. नंतर बघा सामाजिक शास्त्रामध्ये पहा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे म्हणजे 2-3 प्रश्न या ठिकाणी पहा बदललेले आहेत. त्याच्यामध्ये आपण जो काही प्रश्न क्रमांक एक रद्द सुद्धा या ठिकाणी पहा याच्यामध्ये पास झालेला आहे. त्याच्यामुळे जो काही पेपर दुसरा आहे तो सुद्धा 149 मार्काचा असेल, त्याच्यामुळे तुम्हाला पासिंगसाठी कास्टसाठी 82 मार्क आणि ओपनसाठी 89 मार्कांची आवश्यकता असेल. याच्यामध्ये जो काही पहा रद्द झालेला प्रश्न आहे किंवा ऑप्शन क्रमांक याच्यामध्ये पहा एकाचा पहा बदललेला आहे. प्रश्न क्रमांक 130 आहे याच्यामध्ये की भारतातील सेवानिवृत्तीचं सरासरी वय हे 60 वर्षे आहे, तर जपानमधील सेवानिवृत्तीचे वय किती आहे? आता याच्यामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये याचं जे उत्तर आहे पहा 70 आहे आणि पहिल्या आन्सर की मध्ये याचं उत्तर पहा 70च देण्यात आलेलं होतं, परंतु आता जी फायनल आन्सर की लागली त्याच्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 हे देण्यात आलेलं आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं, जर तुम्ही पहा 70 हे उत्तर दिलेलं असेल म्हणजे तिसरा ऑप्शन तुम्ही चूज केला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचे मार्क पहा मिळणार नाहीत. ज्यांनी याचं उत्तर पहा 60 लिहिलेलं आहे तर फायनल आन्सर की अनुसार तर 60 उत्तर पहा बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी कॅन्सल झालेला आहे, फक्त एकच उत्तर पहा याचं बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 1 ज्यांनी 60 उत्तर लिहिलं तर ते या ठिकाणी पहा करेक्ट असतील. तर हा या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर पहा पूर्णपणे बदललेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी SST मध्ये म्हणजे सामाजिक शास्त्रामध्ये हा जो काय प्रश्न होता आंतरराष्ट्रीय वार रेषा ओलांडावी लागेल, हा प्रश्न एकदम पहा संदिग्ध होता आणि त्याच्यामुळे पहा हा जो प्रश्न आहे पहा हा प्रश्न रद्द झालेला आहे आणि त्याच्यामुळे पहा सोशल सायन्समध्ये 149 मार्क होतात आणि 149 पैकी जर तुम्हाला 82 मार्क्स पण मिळत असतील तर कास्ट मधून तुम्ही उत्तीर्ण आहात आणि जर तुम्हाला 89 मार्क पहा ओपन मधून मिळत असेल तुम्ही सुद्धा या ठिकाणी पास आहात. तर बघा सामाजिक शास्त्रासाठी. नंतर सगळ्यात शेवटचा पहा 150 क्रमांकाचा जो प्रश्न होता तर त्याची 2 उत्तरे या ठिकाणी पहा फायनल आन्सर की मध्ये देण्यात आले आहे, ज्याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 2 सुद्धा या ठिकाणी पहा बरोबर असणार आहे आणि ऑप्शन क्रमांक 4 सुद्धा बरोबर असेल. म्हणजे या ठिकाणी फक्त येथे जलभागापेक्षा जमिनीचा भाग अधिक आहे हे जर तुम्ही उत्तर लिहिलं असेल, ऑप्शन क्रमांक 2 ला गोल केला असेल याचे मार्क तुम्हाला मिळतील आणि ऑप्शन क्रमांक 4 तुम्ही केला असेल त्याचे मार्क मिळतील. तर अशा प्रकारे या ठिकाणी 3 प्रश्नाच्या उत्तरामध्ये बदल, एक प्रश्न या ठिकाणी रद्द. 149 पैकी तुम्हाला 82 मार्क कास्टमध्ये आणि 89 मार्क या ठिकाणी तुम्हाला ओपन मधून असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो मॅथमॅटिक्स सायन्स विषय असेल पेपर दुसऱ्यामध्ये तर याच्यामध्ये सुद्धा या प्रश्नाच्या उत्तरामध्ये जास्त बदल झालेले नाहीत, परंतु हा सुद्धा विषय किंवा हा सुद्धा पेपर तुम्हाला 149 पैकीच असणार आहे. 149 पैकी तुम्हाला ओपन मधून सॉरी कास्ट मधून पास होण्यासाठी 82 मार्काची आवश्यकता असेल आणि तुम्हाला ओपन मधून पास होण्यासाठी पहा एकूण 90 मार्काची आवश्यकता असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने जे काही पहा पेपर 1 असेल, पेपर 2 असेल तर 149 मार्काचे या ठिकाणी पहा करून टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे या ठिकाणी पासिंगसाठी क्रायटेरिया 82 मार्क्स आवश्यक असतील. कारण जर तुम्ही 149 पैकी 55% जर तुम्ही काढले तर या ठिकाणी तुम्हाला 81.95 एवढं येतं आणि 81.95 जर तुम्ही ॲग्रिगेट केलं तर या ठिकाणी 82 मार्क्स आवश्यक आहेत कास्टवाल्यांसाठी आणि या ठिकाणी ओपनसाठी 89 मार्काची आवश्यकता असेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर एवढे मार्क मिळत असतील तर या ठिकाणी तुम्ही या TET मध्ये पास असणार आहात. ठीक आहे, तर या ठिकाणी रिझल्ट तुमचा डिक्लेअर होईल. रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला एवढेच मार्क्स आवश्यक असतील आणि तुम्ही सुद्धा चेक करू शकता, कदाचित एखादा मार्क माझ्याकडून किंवा एखादा प्रश्न रद्द झाला किंवा अजून काय, तर मी सगळ्या गोष्टी पण व्यवस्थित चेक केलेल्या आहेत, तरी सुद्धा ठिकाणी तुम्ही चेक करा आणि जर समजा माझ्याकडून काही राहिलेलं असेल त्या ठिकाणी मी परत वाटलं तर दुरुस्त करून सांगेल, परंतु सगळं मी व्यवस्थित चेक केलं. पेपर 1 मध्ये किती रद्द होतात, पेपर 2 मध्ये किती रद्द होतात, किती कोणकोणत्या प्रश्नाची उत्तरे बदललेली आहेत हे व्यवस्थित चेक करून तुम्हाला मी सगळी माहिती दिलेली आहे. तुम्हाला पासिंगसाठी किती मार्क्स आवश्यक आहेत ते सुद्धा मी व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जर पास होत असाल तर तुमच्या ठिकाणी अभिनंदन. आणि या ठिकाणी जर वाटत असेल की मार्क आपल्याला कमी आहेत तर या ठिकाणी नक्की जी CTET examination आहे ती जून जुलैमध्ये होईल, तर त्याची तुम्ही या ठिकाणी तयारी आजपासून करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि CTETच्या तयारीसाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा किंवा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.